आपण आपल्या मुलांवर खरंच प्रेम करतो का? पण ते प्रेम कधीकधी त्यांच्यासाठी ओझं तर होत नाही ना? आपण चुकतो का? हो, चुकतो, पण जाणून बुजून नाही हो. तर आई वडील म्हणून खूप जास्त काळजी घेताना आपण चुकतो. आज मी परफेक्ट पालक म्हणून नाही, तर दोन मुलांची आई म्हणून माझ्या, आपल्या आणि अनेक पालकांच्या नकळत होणाऱ्या चुका तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यातली चूक नंबर 1 म्हणजे सतत तुलना करणे. आपण सगळेच कधीतरी म्हणतोच, बघ ना शेजारचा मुलगा किती हुशार आहे, तुझ्या फ्रेंडला किती छान मार्क्स पडले एक्झाममध्ये. पण प्रत्येक मूल वेगळं असतं ना हो. प्रत्येकाची कॅपॅसिटी, क्षमता वेगळी असते. जेव्हा आपण तुलना करतो ना, तेव्हा त्यांच्यातला आत्मविश्वास तुटतो. आई म्हणून सांगते, तुलना ऐकून मुलं हट्टी होत नाहीत, तर ते मनातून हरत जातात. चूक नंबर 2, जास्त अपेक्षा ठेवणे. आपली स्वप्न जी आपण पूर्ण करू शकलो नाहीत, ती स्वप्न आपण आपल्या मुलांच्या खांद्यावर टाकतो. तुला डॉक्टर व्हावंच लागेल, तुला इंजिनियर व्हावंच लागेल, तुला क्लासमध्ये पहिलं यावंच लागेल, तुला शाळेत पहिलं यावंच लागेल, तुला एक्झाममध्ये पहिलं यावंच लागेल, तुला कॉम्पिटिशनमध्ये पहिलं यावंच लागेल. अशा अपेक्षा आपण आपल्या मुलांकडून ठेवतो. पण कधी विचार केला आहे का, आपल्या मुलाला खरंच काय आवडतं? तो आनंदी आहे का? यश महत्त्वाचं आहे, पण त्याहून आनंद महत्त्वाचा आहे, नाही का? चूक नंबर 3, ऐकून न घेणं. बऱ्याच वेळा असं होतं की आपली मुलं आपल्याला काहीतरी सांगायला आलेली असतात, पण आपण काय म्हणतो, नंतर बोलूया, मी कामात आहे, मला काम आहे. असं काही नसतं. आणि हे असं करून काय होतं, हळूहळू मुलं बोलणं थांबवतात, मनातलं साठवतात आणि एक दिवस असं होतं की ती मुलं आपल्यापासून दुरावतात. आई म्हणून कबूल करते, कधीकधी फक्त ऐकून घेणं हाच मोठा उपाय असतो यावर. त्यांचं म्हणणं समजून घेऊन ते चूक आहे की बरोबर आहे हे शांतपणे सांगणं हा सुद्धा एक मोठा उपाय असतो त्यावर. चूक नंबर 4, सतत ओरडणं. आपण ओरडतो कारण आपल्याला काळजी असते, पण मुलांना काय वाटतं? भीती, गोंधळ आणि अपराधीपणा. शिस्त म्हणजे ओरडणं आलं का प्रत्येक वेळी? शिस्त म्हणजे समजावून सांगणं. कधीकधी आपण विनाकारण ओरडत राहतो, हे करू नको, ते करू नको, असं करू नको, तसं करू नको, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको. यामुळे मुलं काय होतात, तर मुलांच्या मनात भीती निर्माण होते. हळूहळू त्यांना राग येत जातो आपला. म्हणून प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला ओरडणं हे बरोबर नाही. चूक नंबर 5, चुका करायला संधी न देणं. एखादी गोष्ट करायची असल्यास आपण काय म्हणतो मुलांना, थांब मी करून देतो, तुला जमणार नाही, असं करू नको, तसं करू नको.
पण लक्षात ठेवा, पडल्याशिवाय चालायला शिकत नाही आणि चुकल्याशिवाय शिकत नाही. त्यामुळे त्यांना जमेल तसं करू द्या, चुकू द्या. चुकल्याशिवाय ते सुधारणार नाहीत, चुकल्याशिवाय त्यांना लक्षात येणार नाही. मुलांच्या चुका म्हणजे अपयश नाही, तर त्या शिकण्याच्या पायऱ्या आहेत. त्यामुळे त्यांना चुका करू द्या, चुका करायला त्यांना संधी द्या. चुकांमधूनच ते शिकणार आहेत, पुढे जाणार आहेत. चूक नंबर 6, भावनांकडे दुर्लक्ष करणे. मुलं रडतातच, हे काही एवढं मोठं नाही, पण त्यांच्यासाठी ते मोठं असतं. त्यांचं जग लहान असतं. एवढ्या तेवढ्याशा गोष्टीवरून ते रडत असतात. आपल्यालाही कधी कधी समजत नाही नक्की यांना काय हवं आहे, यांना नक्की काय करायचं आहे. उगाचच रडत बसतात. पण आपण मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. रडण्यातून ते काहीतरी भावना व्यक्त करत असतात, पण ते आपल्याला समजत नाही. आपण दुर्लक्ष करतो म्हणून. आई म्हणून सांगते, मुलांच्या भावना छोट्या नसतात. आपलं ऐकणं कधी कधी कमी पडतं. आपण ऐकून घेत नाहीत, आपण त्यांच्यासमोर उभं राहत नाही, त्यांच्या भावना समजून घेत नाहीत. त्यामुळे मग काय होतं, त्यांना वाटत जातं की आईवडिलांना माझं काहीच समजत नाही, माझ्याकडे ते लक्षच देत नाहीत, मला काय सांगायचं आहे, मला काय बोलायचं आहे हे ते ऐकूनच घेत नाहीत. चूक नंबर 7, वेळ न देणं. हल्लीच्या जगात असं झालेलं आहे की मोबाईल, काम आणि जबाबदाऱ्या यामुळे आपण काय झालेलो आहोत तर खूप बिझी झालेलो आहोत. आपण सगळेच काम करतो, पण वेळ मात्र देत नाही आपल्या मुलांसाठी. आपली मुलं आहेत, आपल्या मुलांना आपणच वेळ दिला पाहिजे. 10 मिनिटांचा मनापासून दिलेला वेळ हा 1 तासाच्या दुर्लक्षापेक्षा मोठा असतो. तुम्ही 10 मिनिटं त्यांच्याशी व्यवस्थित बोला, त्यांच्यासमोर बसा, त्यांच्याशी खेळा, त्यांच्याशी संवाद साधा. खूप जास्त इफेक्ट याचा तुमच्या मुलांवर पडेल. मुलांना खेळणं नको असतं, त्यांना आपण हवे असतो. तर पालक म्हणून आपण काय करू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे आपण तुलना जी करतो, कंपॅरिझन जी करतो ती टाळू शकतो. ऐकून घेणं हा एकमेव उपाय आहे. मुलांचं ऐकून घेतलं पाहिजे. ओरडण्याऐवजी त्यांना चांगल्या प्रकारे समजावून सांगता आलं पाहिजे. त्यांच्या भावना आपण मान्य केल्या पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परफेक्ट पालक होण्याचा जो अट्टहास आपण करतो तो सोडून दिला पाहिजे. आपण आपल्या मुलांसोबत मैत्रीपूर्ण, समजून घेणार आणि प्रेमळ राहिलं पाहिजे. फक्त शिस्त लावणारे पालक नाही, तर त्यांचा विश्वासू मित्र बनायला हवं आपण. थोडक्यात काय सांगायचं तर ऐकून घेणारं राहिलं पाहिजे. त्यांच्या मनातलं न बोलताही आपल्याला ओळखता आलं पाहिजे. दडपण न आणता समजून सांगणारे असावेत पालक. चुका झाल्यावर ओरडण्यापेक्षा मार्ग दाखवणारे असावेत पालक. त्यांच्या छोट्या यशातही मोठा आनंद मानणारे असावेत पालक. आणि सर्वात महत्त्वाचं काय, तू जसा जशी आहेस तसं आम्हाला आवडतोस ही भावना सतत त्यांना द्यावी. मुलं आपल्याकडून शब्दांपेक्षा जास्त आपलं वागणं शिकतात. म्हणून आपण जसं राहू तसंच आपली मुलं घडतात.
मुलं आपल्याशी तेव्हाच बोलतात जेव्हा त्यांना वाटतं की आई बाबा मला समजून घेतील. जर आपण फक्त चुका शोधत राहिलो तर मुलं आपल्यापासून लपायला शिकतात. पण जर आपण विश्वास दिला तर ती आपल्याशी सगळं शेअर करायला शिकतात. मुलं बोलत असताना आपण मध्येच त्यांना थांबवतो का? हे असं नाही, मी सांगते ते ऐक, तुला काय कळतं? यामुळे मुलं गप्प होतात, पण मनात खूप काही साठवत राहतात. आपल्या मुलांसोबत आपल्याला राहायचं असेल तर आधी ऐकायला शिका, उत्तर देण्यासाठी नाही तर समजून घेण्यासाठी. चुकांवर दरवेळी ओरडणंच बरोबर नाही आहे, तर समजावून सांगणंसुद्धा, त्यांना चांगलं मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन देणं महत्त्वाचं आहे. मुलं चुका करणारच, कारण ते शिकत असतात. प्रश्न हा हा नाही की मुलं चूक करतात का, प्रश्न हा आहे की आपण त्या चुका कशा हाताळतो. ओरडणारे आई-बाबा भीती निर्माण करतात, समजून सांगणारे आई-बाबा आत्मविश्वास निर्माण करतात. आपण दिलेला जो संयम असतो तो उद्या आपल्या मुलांच्या स्वभावात दिसत असतो. तुलना नाही तर स्वीकार करायला हवा. तो बघ किती हुशार आहे, ती किती नीट आहे. अशी तुलना मुलांच्या मनात एकच प्रश्न निर्माण करतात, मी कमी आहे का? आपल्या मुलांना स्पर्धक नाही तर एक स्वतःचं वेगळेपण हवं असतं. तू जसा आहेस तसाच मला आवडतोस, ही भावना मुलांना जग जिंकण्याची ताकद देते. सर्वात मौल्यवान भेट म्हणजे कोणती, तर मुलांना महागड्या खेळण्यांपेक्षा आपली उपस्थिती महत्त्वाची असते. 5 मिनिटं लक्ष देऊन बोललेली आई एक तास मोबाईलमध्ये अडकलेल्या आईपेक्षा खूप मोठी असते. मुलांसोबत राहणं म्हणजे फक्त घरात असणं नाही, मनाने जवळ असणं. आपण आपल्या मुलांसोबत प्रेमाने, संयमाने आणि समजुतीने राहिलो तर ती मोठी झाल्यावरही आपल्यापासून दूर जात नाहीत. लक्षात ठेवा, आपण कसे पालक होतो यावरच आपल्या मुलांचं उद्याचं आयुष्य उभं राहतं. हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला भिडला असेल, तुम्हाला पटलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा.